सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील कोथमीर उत्पादक शेतकऱ्यांची. भाजीपाल्याचे दर सध्या कोसळल्यानं राजापूर येथील एका शेतकऱ्यानं आपल्या एक एकर कोथिंबीरवर नांगर फिरवला आहे. कोथिंबीरीची दर हे प्रचंड कोसळल्यानं बाजारात अवघ्या एक रुपये ते दोन रुपयांना जोडी विकले जात असल्यानं कोथिंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. एक एक एकर कोथिंबीरीसाठी तीस हजार रुपयांचा खर्च करून पहिल्यांदा कोथिंबीर विक्रीतून अवघे पस्तीसशे रुपये हातात आल्यानं संतप्त झालेल्या राजापूर येथील राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्यानं आपल्या एक एकर कोथिंबीरीवर नांगर फिरवला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मी राजापूर गावचा शेतकरी राजेंद्र देवराम वाघ. मी एक एकर कोथिंबीर नांगरून नष्ट केली, कारण मी चाळीस हजार रुपये खर्च केला होता अं, एक एकर अं, कोथिंबीरीसाठी आणि ती मनमाडला नेली, विकायला नेली असताना एक रुपया दोन रुपये जुडी मागायला लागली. एक रुपया दोन रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट डायरेक्ट न एक रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो. घरी आल्याला डायरेक्ट ट्रॅक्टर नागरगाळा घातला, एक एकर कोथिंबीर डायरेक्ट नांगरून टाकली, कारण खर्च चाळीस हजार रुपये झाला, उत्पन्न तीन हजार रुपये झाले. त्याच्यामुळे ते टेन्शन आलं, त्याच्यामुळे असं वैताग आला. त्याच्यामुळे मग आपण निर्णय असा, सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा, शे- शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं, अन्यथा आत्महत्येला कारण हेच घडतं. उत्पन्न जास्त होतं, हे खर्च जास्त होतो, उत्पन्न कमी होतं. आज शेतकऱ्याचं टेन्शनमध्ये येतं, त्याच्यामुळे आत्महत्या होत्या. याच्या याच्यासाठी सरकारनं आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे, सरकारनं कर्ज संपूर्ण कर्ज माफ करावं.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola.